नमस्कार मैत्रिणींनो आणि मित्रांनो, मी संगीता कोळपे, संगीता डिजिटल सर्व्हिसमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर पहा, आता आपलं लाईव्ह सेशन होत आहे आणि खूप छान आणि सुंदर पद्धतीने आपण आपल्यासमोर एक संक्रांतीचा जो सण आहे ना, तो आपण सर्वांनी साजरा केलेला आहे अति उत्सवामध्ये. आणि तसंच मी सुद्धा तुमच्यासाठी असं स्पेशल काहीतरी एक घेऊन आलेले आहे आणि ते तुम्हाला नक्की आवडेल. तर बघा, आता ग्राफिक डिझायनिंगचा कोर्स आता आपण चालू केलेला आहे. तर मी व्हिडिओ टाकत आहे. ऍक्च्युली तुम्हाला लाईव्हच घ्यायचा होता, पण काही कारणास्तव मला तो लाईव्ह घेता येत नाहीये, काहीतरी अडथळे येत आहेत. तर त्याच्यामुळे तुम्ही जे आपले रेग्युलर व्हिडिओ आहेत ते व्हिडिओ तुम्ही नक्की बघा आणि तुम्ही चॅनलला आपल्या नक्की सबस्क्राईब करा. आणि तुमचे जर काही प्रश्न असतील ना, तर तुम्ही ऑनलाईन मला विचारू शकता. तर पहा मित्रांनो, तुम्हाला जर ग्राफिक डिझायनिंग शिकायचं असेल आणि ग्राफिक डिझायनिंग मध्ये आपण काय काय शिकणार आहोत, तर व्हिडिओ एडिटिंग आहे, सॉरी आपलं पोस्टर डिझायनिंग आहे आणि सोशल मीडियाची जी डिझायनिंग आहे ती पण आहे आपल्या लाईव्ह सेशनमध्ये. प्लस जे मार्केटिंग कसं करायचं आणि आपल्याला मार्केटिंग बाबत आपल्याला ते ग्राफिक डिझायनिंग आपण कसं लोकांपर्यंत घेऊन जायचं, त्या मार्केटिंगमध्ये आपल्याला काय काय चेंजेस करता येईल किंवा आपले काय काय अजून हे असतील की त्याच्यामध्ये आपल्याला चेंज करून अजून काहीतरी व्यवस्थित आपल्याला तिकडे मार्केटिंग करता येईल. तर अशा एक ना अनेक गोष्टी असतात की त्या आपण समजून घेतल्या पाहिजे आणि समजल्या पाहिजे. तर मित्रांनो बघा, आपल्याला डिजिटलच्या प्लॅटफॉर्मवरती यायचं आहे. डिजिटलच्या प्लॅटफॉर्मवरती येऊन खूप चांगलं एक आपल्याला प्लॅटफॉर्म उभा करायचा आहे आणि त्याच्यामधूनच आपल्याला चांगले पैसे कमवायचे आहेत. मग त्याच्यासाठी सगळ्यात प्रथम तुम्हाला माहित आहे की ग्राफिक आपलं अट्रॅक्टिव्ह पाहिजे. जेव्हा जेव्हा आपलं ग्राफिक चांगलं असतं ना, तेव्हा तेव्हा आपल्याला ग्राफिक डिझायनिंगसाठी चांगले चांगले मागणी असते. आणि जर आपलं ग्राफिकच चांगलं नसेल ना, तर आपल्याला मागणी ही त्याच क्वालिटीची असते. मग जर आपल्याला आपलं ग्राफिकच चांगलं केलं आणि त्याचं मार्केटिंग चांगल्या पद्धतीने आपण लोकांसमोर केलं ना, तर आपल्याला नक्कीच त्याचा फायदा होतो. मग आता तुम्ही सुद्धा आपल्या प्लॅटफॉर्मवरती या, तुम्ही सुद्धा त्याचं मार्केटिंग करा आणि तुम्ही सुद्धा लोकांपर्यंत जा. बघा, जर आपण कुठलाही बिझनेस करायचा म्हटलं तर विचार करून जर करायचं म्हटलं ना, तर आपल्याला नक्कीच फायदा होतो. आणि हो, या लाईव्ह सेशनमध्ये तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही मला विचारू शकता. जर तुम्हाला ग्राफिक डिझायनिंग विषयी काही डाऊट असतील किंवा अजूनही काही वेगळ्या ज्या डिजिटल मार्केटिंग विषयी तुम्हाला अजून काही शिकायचं असेल तर तुम्ही मला विचारू शकता की अजून आपण काय पद्धतीने चांगलं मार्केटिंग करू शकतो आणि चांगला बेस वाढवू शकतो, जास्तीत जास्त लोकांपर्यंत जाऊ शकतो. तर ह्या सगळ्या गोष्टी आहे आणि तुमच्यासाठी आज मकर संक्रांत स्पेशल आपलं हे लाईव्ह सेशन आहे. तर कुठलाही विचार न करता डिजिटल मार्केटिंग म्हणजे काय तुम्हाला माहित आहे की मी डिजिटल क्रिएटर आहे आणि आपण डिजिटल मार्केटिंग हे केलं पाहिजे, डिजिटल मार्केटिंगच्या प्लॅटफॉर्मवरती गेलं पाहिजे आणि स्वतःला कुठेतरी प्रो केलं पाहिजे, प्राऊड वाटलं पाहिजे. आपण मराठी आहोत, मराठी एक महाराष्ट्र हा रांगडा लाल मातीमध्ये म्हणतात ना, शिवरायांचा हा महाराष्ट्र आहे आणि संतांची पावनभूमी आहे. जेवढे संत महंत जे आपल्या महाराष्ट्रात जन्माला आले ना तेवढे इतर कोणत्याही राज्यात नाही आले. त्याच्यामुळे महाराष्ट्र ही आपली पावनभूमी आहे. म्हणून आपल्या याच पावनभूमीला आपल्याला प्रसिद्ध करण्यासाठी आणि अजून त्याच्यामध्ये आपल्याला स्वतःला प्रसिद्ध होण्यासाठी आणि स्वतःला ब्रँड बनवण्यासाठी आपण काहीतरी केलं पाहिजे. म्हणूनच मी वेळोवेळी तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून मी नेहमीच सांगत असते की तुम्ही खरोखर डिजिटल मार्केटिंग करा आणि डिजिटल मार्केटिंगच्या माध्यमातून तुम्ही लोकांपर्यंत येऊन तुम्ही स्वतःचा कुठे ना कुठेतरी फायदा करून घ्या मित्रांनो. तर आपल्याला अशाच पद्धतीने जर तुम्हाला डिजिटल मार्केटिंग शिकायचं असेल किंवा जास्तीत जास्त लोकांपर्यंत जायचं असेल तर त्याच्यासाठी मेन पॉइंट हा आपला ग्राफिक आहे. जर तुम्हाला ग्राफिक चांगला येत असेल नंबर 1 क्वालिटीचा, आता खरं तर आहे ना ऍक्च्युली हे सगळं मला लाईव्हच शिकायचं होतं, तुमचे प्रश्नही मला लाईव्हच सांगायचे होते, पण माझ्याकडून काहीतरी थोडासा लाईव्हसाठी प्रॉब्लेम येत आहे की ती स्क्रीन शेअर करून मी लाईव्ह घेऊ शकत नाही, त्याच्यामुळे मला ते लाईव्ह नाही. तर मी त्या दिवशी सांगितलं होतं की आपण लाईव्ह मध्येच या सगळ्या गोष्टी आपण शिकणार आहोत, पण काहीच हरकत नाही. आपण त्याच्याऐवजी जे आपले अजून चांगले चांगले व्हिडिओ आहेत, चांगले चांगले पोस्ट आहेत, तर ते पोस्ट आपण शेअर करत आहोत आणि त्या पोस्टद्वारे आपण लोकांपर्यंत जाऊन अजून आपल्याला काहीतरी चांगल्या चांगल्या गोष्टी आपल्याला करता येतील, ह्या सगळ्या गोष्टी आपण करणार आहोत मित्रांनो. तर आपल्याला डिजिटलच्या माध्यमातून किंवा इंस्टाग्रामच्या माध्यमातून आपल्याला जास्तीत जास्त आजकाल कसं होतं माहितीये का, जास्त प्लॅटफॉर्म कोणता चालतो तर इंस्टाग्राम आणि फेसबुक चालतो, कारण तो सगळ्यात स्वस्त असतो आणि मस्त प्लॅटफॉर्म आहे, तुम्हाला नक्की आवडणार आहे आणि तो तुम्हाला नक्कीच म्हणजे त्याच्यामधून चांगलाच तुम्हाला सपोर्ट मिळणार आहे. तर बघा मित्रांनो, जर खरोखर तुम्हाला ग्राफिक डिझायनिंग मधून तुम्हाला इन्कम करायची असेल तर ती कशी करायची ती मी तुम्हाला थोडक्यात सांगते. जर तुम्हाला ग्राफिक डिझायनिंग मधून स्वतःचं मार्केटिंग कुठेतरी करायचं असेल आणि लोकांपर्यंत जाऊन स्वतःचा बिझनेस प्रमोट करायचं पण पाहिजे असेल ना, तर कॅनवावरती खूप चांगल्या प्रकारचे ग्राफिक आपल्याला बनवता येतात आणि कॅनवा ॲपवरती आपण चांगले चांगले ग्राफिक बनवून स्वतःला खरोखर प्रमोट करू शकतो आणि सिद्ध करू शकतो. तेही आपण अतिशय म्हणजे खूपच कमी, म्हणजे मी तर म्हणून झिरो भांडवल, कारण मी तरी सगळ्या गोष्टी तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून शिकवते आणि तिथे तर काही तुम्हाला पैसे लागणार आहे का? नाही ना, नाही. मग त्याच्या व्यतिरिक्त जर तुम्हाला तेच जर कॅनवा ॲप यूज करायचं म्हटलं तर कॅनवालाही कुठलंही भांडवल लागत नाही, ते सुद्धा फ्रीमध्ये आहे. मग त्याच्यामध्ये तुम्हाला स्वतःचा बिझनेसचं बॅनर कसं बनवायचं किंवा दुसऱ्यांच्या बिझनेसचं बॅनर कसं बनवायचं किंवा स्वतःचं बर्थडेचं गिफ्टचं जे काही बर्थडेचं बॅनर असतं ते कसं बनवायचं, तर अशा एक ना अनेक प्रकारच्या ज्या काही आपल्याला हे असतात, बॅनर्स असतात, ते तिकडे आपल्याला बनवता येतात. मग तसेच जर बॅनर तुम्हाला बनवायचे असेल ना, तर आपल्या ग्राफिक डिझायनिंगच्या माध्यमातून तुम्ही ते शिकू शकता आणि ते लोकांपर्यंत घेऊनही जाऊ शकता. आणि त्याचं मार्केटिंग करायचं म्हटलं ना तर एवढं अवघड नाही बरं का, ते अतिशय सोपे आणि सुंदर पद्धतीने आपल्याला त्याचं मार्केटिंग सुद्धा करता येतं. ते कसं, तर मी तुम्हाला थोडक्यात सांगते. बघा मित्रांनो, आपल्याला जर आपल्याला फेसबुक तर यूज करायचं सगळ्यांनाच माहिती, प्रत्येक गृहिणीला माहिती आहे, किंवा तुम्ही जॉब करत असाल, कॉलेज स्टुडंट असाल किंवा मुलगा असो मुलगी असो, part time work from home किंवा वर्क घरीच आहे, तुम्ही हाऊसवाईफ आहे, तर हा विचार करू नका. तुम्ही ते पार्ट टाइम सुद्धा चांगल्या प्रकारचे ग्राफिक बनवून ते जरी सेल केले ना तरी पण ते तुम्हाला जमतात. आणि त्याच्या व्यतिरिक्त जे फेसबुकचं जे आपलं हे आहे ना, जे फ्री पब्लिश ग्रुप, तर त्या फ्री पब्लिश ग्रुपमध्ये सुद्धा तुम्ही तुमचे पोस्ट टाकून तिथून सुद्धा चांगल्या चांगल्या क्वालिटीचे कस्टमर येऊ शकतात. प्लस आपल्याकडे रील्स, आता जर आपल्याला रील्स बनवायची म्हटलं तर ते रील्स कशी बनवायची आणि त्या रीलच्या माध्यमातून आपल्याला त्याच्यामधून की आपल्याला मार्केटिंग कसं करता येईल, म्हणजे इंस्टाग्रामला कशी टाकता येईल, फेसबुकला कशी टाकता येईल, युट्यूबला कशी टाकता येईल, तर असे एक ना अनेक गोष्टी असतात की त्या आपल्याला शिकायच्या असतात. आणि त्या जर शिकायच्या असतील ना तर तुम्ही मला नक्की कमेंटमधून सांगा की आम्हाला इथे जमत नाहीये, आम्हाला अशा पद्धतीचे रील्स बनवायचे आहे. मी तुम्हाला वेळोवेळी सांगत असते की जोपर्यंत तुम्ही बोलत नाही तोपर्यंत मलाही कळणार नाही की तुम्हाला नेमकं काय शिकायचं आहे. मग त्याच्यासाठीच मी अधूनमधून तुमच्यासाठी असं म्हणजे डेली लाईव्ह सेशन घेतच असते आणि हेच तर आपलं खरं लाईव्ह सेशनसाठी पहिला आणि महत्त्वाचा मुद्दा आहे. मग मी याच्यासाठीच तुम्हाला मी खरं तर लाईव्ह घ्यायचं ठरवलं की जेणेकरून ऍक्च्युली स्क्रीन शेअर करून आपल्याला लाईव्ह कसं घेता येईल, पण जवळपास मोबाईलवरून स्क्रीन शेअर करून लाईव्ह करता येत नाहीये मला, त्याच्यामुळेच मला अशा पद्धतीने तुमच्यासमोर येऊन सांगावं लागते, पण काहीच हरकत नाही. नंबर 1 क्वालिटीचा व्हिडिओ आज मी 6 वाजता अपलोड करणार आहे. खूप छान आणि सुंदर पद्धतीने त्याच्यामध्ये मी रेकॉर्डिंग केलेलं आहे आणि ते रेकॉर्डिंग तुम्ही बघू शकता आपल्या चॅनलच्या माध्यमातून आणि त्याच्यामधून सुद्धा तुम्ही चांगली ग्रोथ करू शकता. आणि त्याच्यामधून जसं जसं तुम्ही पार्ट टू पार्ट मी शिकवते ना, पार्ट टू पार्ट, त्या पद्धतीने जर तुम्ही शिकत गेले ना तर तुम्हाला त्याचा फायदा होईल. नाहीतर मग तुम्ही जर त्याचा फक्त वरचीवर बघत बसले ना आणि त्याची प्रॅक्टिस जर काही केली नाही ना, कुठलीही गोष्ट करायची म्हणलं ना तर आपल्याला प्रॅक्टिस ही यायलाच पाहिजे. तुम्हाला जर प्रॅक्टिस येत नसेल ना आणि तुम्ही जर प्रॅक्टिस करत नसेल ना तर तुम्हाला त्याचा काहीही फायदा होणार नाही. मग त्याच्यासाठी आपल्याला प्रॅक्टिस हे बेस्ट उपाय आहे. मग आपण प्रॅक्टिस केलीच पाहिजे. मार्केटिंग करायचं म्हटलं तर आपण ह्या स्पीड्स मधून आपण गेलं पाहिजे. जे काही सोशल मीडियाचा प्लॅटफॉर्म, डिजिटलचा प्लॅटफॉर्म, इंस्टाग्राम, फेसबुकचा प्लॅटफॉर्म, अशा प्लॅटफॉर्म मधून आपण जेव्हा जातो ना तेव्हाच आपल्याला कुठेतरी चांगला फायदा होतो आणि आपल्याला एक मार्केटिंगचा पार्ट मिळतो, एक बेस्ट जे काही प्लॅटफॉर्म असतं ते मिळतं. आणि कॅनवा म्हटलं ना तर अतिशय सोपा आणि सुंदर. आणि त्याच्या व्यतिरिक्त तुम्ही कुठलाही बिझनेस करा, तुम्हाला जर बिझनेस कोणताही करायचं म्हटलं ना तर मी डिस्क्रिप्शन मध्ये लिंक दिलेली, त्या लिंकच्या माध्यमातून नक्कीच तुम्ही माझ्यापर्यंत पोहोचू शकता. आपल्या वेबसाईट लिंक आहे आणि त्या वेबसाईटवरून जर तुम्ही कोर्स आपले परचेस केले म्हणजे digital marketing, Instagram, Facebook marketing, YouTube marketing अशा पद्धतीचे जे मार्केटिंग असतात ते मार्केटिंग जर तुम्ही घेतले ना, जे कोर्स आहेत ते, तर त्याच्यामधून तुम्हाला त्याचा फायदा होणार. मग आपण ते कोर्स घ्यायचे का नाही ते आपण ठरवायचे आणि आपल्याला जर शिकायचे का नाही ते पण आपण ठरवायचे. तर अशाच पद्धतीने मित्रांनो तुम्हाला जर डिजिटल मार्केटिंग किंवा Instagram, Facebook marketing, YouTube marketing जर तुम्हाला शिकायचं असेल, व्हिडिओ एडिटिंग वगैरे यूट्यूबसाठी, तर तुम्ही नक्कीच आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करू शकता. अशाच प्रकारचे रोज संध्याकाळी 6 वाजता आपले ग्राफिक डिझायनिंगचे नवीन नवीन व्हिडिओ येणार आहेत, तर ते व्हिडिओ सुद्धा तुम्ही बघा, त्याच्यावरती प्रॅक्टिस करा आणि नाहीच काही कळलं तर मला कमेंटमधून कळवा, मी तुमच्या कमेंटला नक्कीच उत्तर देईल आणि त्याच पद्धतीने तुमचे व्हिडिओ बघून तो जे काही तुमची कमेंट आहे त्याच्यावरती व्हिडिओ बनवून ते तुमच्या पुढे शेअर करेल. तर मित्रांनो जर तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही लाईव्ह मध्ये विचारू शकता, नाहीतर काहीच हरकत नाही. आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.